नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli चॅनलमध्ये. मित्रांनो, आज एकतीस मे आहे, म्हणजेच मासेमारीचा शेवटचा दिवस. एकतीस मे नंतर एकतीस जुलैपर्यंत आपल्या कोकण किनारपट्टीवरती महाराष्ट्रामध्ये मासेमारी बंद असते. मासेमारी बंद असल्यामुळे बोटी आमच्या वरती असतात आणि या दोन महिन्यामध्ये आम्ही बोटींची छोटी मोठी कामं, त्याच्यानंतर आपल्या जालींची शिलाई हे सर्व करत असतो. भलेही दोन महिने बोटीला आराम असला तरीसुद्धा आमचे काम काय संपत नाही. मित्रांनो, काल आम्ही आमच्या बोटीमधील सर्व जाली आपल्या डोली होत्या ना त्या उतरवल्या, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून त्या सुकवल्या आणि त्याच्यामध्ये तर आमचा अख्खा दिवस निघून गेला. काम इतकं जास्त होतं की त्याचा व्हिडिओ शूट करता आला नाही. मित्रांनो, बोटी जेव्हा बंद करण्याची वेळ येते तेव्हा जे दिवस असतात ते इतके कामाचे असतात ना की संपूर्ण वर्षभराची जी मेहनत आहे ती या दोन तीन दिवसामध्ये करायला लागते. खूप थकवा होतो आणि तरीसुद्धा आमचे कोली बांधव या दिवसामध्ये काम करत असतात. भरपूर ऊन आहे आणि तरीसुद्धा उन्हामध्ये जाले आम्ही स्वच्छ केले आणि सुकायला टाकलेले आहेत. आणि आज आपण आपली प्रतिसाद बोट वरती उचलणार आहोत. प्रतिसाद बरोबर गावातील इतर बोटीसुद्धा वरती उचलल्या जातील. आता मोठं क्रॅन येणार आहे आणि आपल्या बोटी तर आता लावून झालेल्या आहेत. तर बघा, तुम्हाला आज दाखवतो आमच्या गावामध्ये बोटी कशा प्रकारे वर उचलल्या जातात. चला मित्रांनो, गावातील भरपूर बोटी लावल्या होत्या. क्रिसमस बोट आहे, त्याच्यानंतर आपली प्रतिसाद बोट आणि आमच्या बाजूने अजून दुसऱ्या बोटी लावलेल्या आहेत. बोटीचं वजन भरपूर असते आणि त्यामुळे बोटी उचलण्यासाठी आत्ताच्या जमान्यामध्ये क्रॅनचा वापर केला जातो. पूर्वीच्या काळामध्ये बोटी लाकडावरती वर खेचल्या जायच्या आणि त्याच्यामध्ये तर बोटीला अजिबात इजा होत नव्हती. आता क्रॅन तर आणतो, पण बोट उचलताना बोटीचे काळजी घ्यायला लागते. जर चुकून बोट क्रॅनवरून खाली पडली तर बोटीचं फार नुकसान होऊ शकते. बोटीची जशी साईज आहे ना त्याप्रमाणे बोटीचं वजन असते आणि बोटीचं जर वजन कमी असेल तर उचलताना काही त्रास होत नाही. आता ही बोट छोटी आहे त्यामुळे या बोटीचं वजन कमी आहे आणि वजन कमी असल्यामुळे क्रॅनला ही बोट उचलण्यासाठी जास्त त्रास होणार नाही. पण क्रिसमस आणि आपली बोट जास्त वजन आहे. आता आपण क्रॅनच्या आतमध्ये आहोत आणि हा आतमधला व्ह्यू आहे. ड्रायव्हर बोट चालवतात आणि कोली बांधव आपल्या बोटीचं कशा प्रकारे संरक्षण करता येईल याच्यावरती जास्त लक्ष देतात.
बोट उचलताना टप्प्याटप्प्याने उचलतात. जर छोटी बोट असेल तर ती एकदाच डायरेक्ट वरती उचलता येते. जर मोठी बोट असेल तर ती थोड्या थोड्या कालानंतर उतरायला लागते खाली. आताच्या कालामध्ये क्रॅन वापरतात, पण ज्यावेळी क्रॅन नव्हते त्यावेळी एक बोट वर उचलण्यासाठी चाळीस ते पन्नास लोक एकत्र यायची. कोळी लोकांसाठी बोट ही त्यांचं सर्व काही असते आणि ते स्वतःच्या जीवापेक्षा बोटीची काळजी राखतात. स्वतःच्या जीवापेक्षा बोटीला जास्त महत्त्व देतात. आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळी सर्व बोटी लाकडावरती वर खेचल्या जायच्या. गावातील सर्व बोटी रस्त्याच्या वरच्या कडेला ठेवून झालेल्या आहेत आणि आता थोड्याशाच ज्या काही बोटी उरलेल्या आहेत त्या रस्त्याच्या खालच्या दिशेला ठेवलेल्या आहेत. आता ही बोटसुद्धा जागेवरती पोहोचली आहे. अजून दोन बोटी उचलायच्या बाकी आहेत, त्याच्यानंतर आपल्या गावातील सर्व बोटी उचलून होतील. आता आपली प्रतिसाद उचलण्याचा वेळ झालेला आहे. आपल्या बोटीचा नंबर लागलेला आहे. मित्रांनो, आपल्या बोटीचे वजन जरा जास्त आहे आणि त्याच्यामुळे बोट उचलताना जास्त त्रास होऊ शकतो. बोट उचलताना बोटीचा समतोल महत्त्वाचा आहे. बोटीचा बॅलेन्स जर बिघडला तर बोट खाली पडू शकते. खूप लक्ष देऊन काम करावं लागते जेणेकरून आपली बोट खाली पडणार नाही. आता बोटीच्या खाली पट्टा टाकायचा घेतला आहे आणि याच पट्ट्यावरती आपली बोट उचलली जाईल. आपल्या बोटीचा बॅलेन्स बरोबर होत नाही, कारण आपल्या बोटीचं वजन जरा जास्त आहे, त्याच्यामुळे बॅलेन्स करताना खूप त्रास होत आहे. टप्प्याटप्प्याने आपली बोट वर उचलायला लागेल.
Back back.
बोट उचलताना खूप गोंधळ होतो. सर्व माणसं इकडे तिकडे कामामध्ये गुंतलेले असतात.
बोटीचा तोल बनवण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं लागली आणि आता बोट वरती उचलण्यासाठी सुरुवात केलेली आहे. बंदरावरून किनाऱ्याच्या वरती आपल्याला बोट ठेवायची आहे. बोट आता रस्त्याच्या कडेला पोचले आहे आणि दोन महिन्यांसाठी आपण याच ठिकाणी बोट ठेवणार आहोत. जोपर्यंत बोट व्यवस्थित जागेवर पोचत नाही तोपर्यंत खूप गोंधळ असतो आणि खूप भीतीसुद्धा असते मनामध्ये. शेवटी आपली बोट ही आपल्यासाठी सर्व काही आहे.
कांद्यावर बरगाला.
फायनली आपली बोट आता जागेवरती मांडून झालेली आहे आणि आता क्रॅनचा बेल्ट आहे तो आपण वेगळा करत आहोत, कारण अजून क्रिसमस बोट उचलायची बाकी आहे. आणि ती बोट उचलून झाली की गावातील आपल्या सर्व बोटी संपून जाते. सर्व बोटी आपण वर उचलून घेऊ. मग क्रिसमस आणि प्रतिसाद दोन्ही बोटी एकाच साईजच्या आहेत. ज्या प्रकारे प्रतिसाद उचलली तसाच त्रास किंवा तशीच अडचणी क्रिसमस उचलताना पण येऊ शकतात. बघता बघता क्रिसमस बोटसुद्धा आपल्या जागेवरती पोहोचली आहे आणि क्रिसमस बोट ही या सीझनमधील शेवटची बोट होती जी आता उचलून झालेली आहे. एक बोट क्रॅनवरती उचलण्याचा खर्च साधारण साडेतीन ते चार हजार रुपयापर्यंत घेतला जातो आणि सेम खर्च बोट उतरविण्याच्या वेळीसुद्धा होतो. तर हा खर्च करून दोन महिन्यांसाठी बोटी वरती घेतल्या जातात. आता बोटी वर उचलल्या की बोटींची छोटी मोठी जी कामं असतात ती या दोन महिन्यामध्ये आटपून पुन्हा बोटी समुद्रामध्ये उतरविल्या जातील. शिवाय डोलींची शिलाईसुद्धा भरपूर कामं आहेत जी आम्हाला दोन महिन्यामध्ये संपवायची असतात.
मित्रांनो, आता गावातील सर्व बोटी वर उचलून झालेल्या आहेत आणि दोन महिन्यासाठी आपल्या बोटी बंद असणार आहे, पण आपली किनाऱ्याची मासेमारी सुरूच असणार आहे. आपण जेवणासाठी तात्पुरती मासेमारी करून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आमची बोटी उचलण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.